चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. महाराजांचे सोबतची जी यात्रा आहे ही माझी दुसरी यात्रा आहे. पहिली यात्रा ही वृंदावन या ठिकाणची झालेली होती आणि तर या परमहंस यात्रेसोबत माझा कोणताही कसलाही संपर्क आणि कसलाही मला कोणत्याही गोष्टीची माहिती नव्हती. एक माझा मित्र देठे म्हणून अकोटला राहतो, सार्वजनिक बांधकाम विभागमध्ये असताना तो माझा मित्र, आणि त्यांनी सांगितलं की काय म्हणे, आतापर्यंत तू संघटनेकरता महाराष्ट्रभर फिरत राहिला, इकडे इकडे फिरत राहिला, जरा यात्रा वगैरे करत जा, फिरत जा. हे एक दिवस मला त्यांनी ते स्टिकर पाठवलं आणि सर्वात कमी पैशाची यात्रा म्हणून 3500 रुपयात त्यावेळेस ती मी निवडली. 3500 रुपयात मी एकटाच गेलो होतो, माझी पत्नीसोबत नव्हती त्यावेळेस. परंतु त्या यात्रेमध्ये जे अनुभव होते ते खरोखरच आता सरांनी सुद्धा कथन केलेलंच आहे, त्यामध्ये विषयात मी जात नाही. आणि आपणही सुद्धा आता 8 दिवस झाले सोबत आहोत, ही माझी दुसरी यात्रा, यामधील सुद्धा अनुभव तुमच्यासुद्धा पाठीशी गाठीशी आहेतच. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जीवनामध्ये फिरत असताना अनेक गोष्टीशी, अनेक विचार आचारांशी, विचारांशी संबंध येत असतो. मी तसा हा जो मनुष्य आहे हा मी मार्क्सवादी मनुष्य आहे आणि समाजवादावर विश्वास ठेवणारा, गाढ विश्वास ठेवणारा मी व्यक्ती आहे. तरीही या यात्रेमध्ये आणि मागचे सुद्धा वृंदावनच्या सोबत असताना आणि आजही सोबत असताना मला असं वाटत नाही की महाराजांनी सुद्धा की या विचाराचा मी मनुष्य या आपल्या यात्रेमध्ये असू शकतो म्हणून. पण मी या यात्रेमधील असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्याचा हा माझा प्रयत्न असतो, म्हणून तो प्रयत्न असतो. कसंही असो, मी माझ्या मित्रांना फोटो पाठवतो, विंध्यवासिनी समोरचे आमचे फोटो प्रत्येक देवळासमोर पत्र पाठवतो, मला ते कॉमेंट्स करतात, अरे काय सतीश काय सुरू आहे तुझं? मी म्हणतो की काय सुरू आहे माझं, अत्यंत चांगलं सुरू आहे. 8 दिवसामध्ये माणसाच्या जीवनामधील जे लोक येत असतात आणि जो परिसर आपल्या नजरेतून जातो हे आपलं आयुष्य वाढण्यासाठी असते, ही महत्त्वाची गोष्ट असते. आणि आपण कोणी आचार विचाराने चालतो तो भाग अनेक वेगळ्या प्रकारचा आहे, हेच यामध्ये सांगतो. आणि महाराज, खरोखर आपण यात्रा आपण आयोजित करता, तुम्ही तुमच्या जीवनाचा भाग सांगितला. पारसला सुद्धा माझं शिक्षण झालं, पारसला सुद्धा मी पण होतो आणि 11वी 12वी सायन्स माझं पारसवरूनच झालेलं आहे. माझा त्या गावाशी अत्यंत चांगला संबंध, दायमा महाराज त्या ठिकाणी होते, त्यांचंसुद्धा गोरक्षण होतं हे मला माहिती आहे, पण तो भाग तेवढ्याच पुरता होता. आज आपण या ठिकाणी जे आलोत आणि तुम्ही जी आम्हाला जी सेवा उपलब्ध करून दिली आणि जे नवीन पाहण्याकरता आम्हाला पुढील जीवनाकरता जी उत्स्फूर्तता वाढवली ही वाखाणण्यासारखी आहे. मी या परमहंस यात्रा कंपनीचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि केलेल्या सर्वांनी केलेल्या ज्या तुमच्या कंपनीच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेल्या दिलेल्या आम्हाला सेवेबद्दलचा मी अत्यंत आभारी आहे, आपला ऋणी राहील आणि पुढील सुद्धा यात्रेकरिता मी सुद्धा सहभागी होईलच, यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद.